पत्रकार चषक दोन हजार चोवीस संपन्न. जिल्हा परिषद कर्मचारी संघ प्रथम विजेता तर पत्रकार क्रिकेट क्लब ठरला द्वितीय पारितोषिकचा मानकरी. जिल्हा परिषद कर्मचारी क्रिकेट संघाने कमालीचे प्रदर्शन करीत पत्रकार चषक दोन हजार चोवीसचे प्रथम पारितोषिक पटकावले, तर द्वितीय विजेता म्हणून पत्रकार क्रिकेट क्लबला मान मिळाला. पत्रकार क्रिकेट क्लब पुसदच्या वतीने वीस व एकवीस जानेवारीला पत्रकार चषक दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. वीस जानेवारीला सकाळी दहा वाजता यशवंत स्टेडियम या ठिकाणी या चषकाचे उद्घाटन पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख हे होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सुहास गाडे, पुसद नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर मोहम्मद नदीम, रावजी फिटनेस क्लबचे संचालक वैभव फुके, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक पुसदचे अध्यक्ष अनुकूल चव्हाण, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रवी ज्ञानचंदानी तथा स्वागत अध्यक्ष म्हणून पत्रकार क्रिकेट क्लब पुसदचे आयोजन समितीचे अध्यक्ष तथा पत्रकार क्रिकेट क्लबचे कर्णधार मारुती भस्मे हे मंचावर उपस्थित होते. या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शरद मैंद यांनी उद्घाटन करून महसूल संघ व जिल्हा परिषद कर्मचारी संघास शुभेच्छा देऊन चषकाला सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवशी महसूल संघ विरुद्ध जिल्हा परिषद कर्मचारी संघ, नगरपालिका शिक्षक संघ विरुद्ध कृषी विभाग संघामध्ये, तर पत्रकार संघासोबत वन विभाग क्रिकेट संघ तसेच पंचायत समिती अभियंता विरुद्ध नगरपालिका आरोग्य विभाग यांच्यामध्ये सामने रंगले होते. सामन्यामध्ये उत्कृष्ट बॅट्समन, उत्कृष्ट बॉलर व क्षेत्ररक्षणाचे उत्तम प्रदर्शन पाहायला मिळाले. त्यामधून आज एकवीस जानेवारी रोजी पत्रकार क्रिकेट क्लब विरुद्ध कृषी विभाग व जिल्हा परिषद कर्मचारी संघ विरुद्ध आरोग्य विभाग यांच्यामध्ये सेमीफायनलचा सामना रंगला. यामधून विजेता ठरलेल्या पत्रकार क्रिकेट क्लब विरुद्ध जिल्हा परिषद कर्मचारी संघामध्ये फायनलचा सामना रंगला. यामध्ये शिक्षक संघाने उभ्या उभा केलेल्या धावसंख्येचा शिखर पार करण्यास पत्रकार संघाला यश आले नाही. त्यामुळे जिल्हा परिषद कर्मचारी संघाने पत्रकार चषक दोन हजार चोवीस पटकावला. शिक्षक संघाने प्रथम पारितोषिक ट्रॉफी पटकावल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. तर उपविजेत्या ठरलेल्या व या चषकाचे द्वितीय क्रमांक पटकावलेल्या संघामध्ये पत्रकार क्रिकेट क्लबचे नाव कोरले गेले. आजच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जय जवान माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश भोसले, पुसद वकील संघाचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट अनिल ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते विजय भेलके, भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे, माजी नगरसेवक साकिब शहा, ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मण कांबळे या मान्यवरांच्या हस्ते प्रथम क्रमांकाची चषक ट्रॉफी जिल्हा परिषद कर्मचारी संघाचे कर्णधार मधुकर मोरझडे व त्यांच्या टीमला देऊन सन्मानित करण्यात आले.
तर द्वितीय क्रमांकाची चषक ट्रॉफी पत्रकार क्रिकेट क्लबचे कर्णधार मारुती भस्मे व त्यांच्या टीमला देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. अंतिम सामन्यात सामनावीर तसेच उत्कृष्ट फलंदाज ट्रॉफी देवानंद रावते यांना मिळाली, तर मालिकावीर ट्रॉफी फैज खान यांना आणि उत्कृष्ट गोलंदाज म्हणून विजय निखाते यांना ट्रॉफी देण्यात आली. दोन दिवसीय पत्रकार चषक दोन हजार चोवीसच्या आयोजन नियोजन व यशस्वीतेसाठी पत्रकार चषक दोन हजार चोवीसच्या आयोजन समितीचे अध्यक्ष मारुती भस्मे, सचिव बाबा खान व विजय निखाते, उपाध्यक्ष विनय कुमार राठोड, सल्लागार ॲडव्होकेट अनिल ठाकूर, दिनेश खांडेकर तसेच ऋषिकेश जोगदंडे, रवी देशपांडे, फैज खान, कुलदीप सुरोशे, शेख शारिक, मनीष दशरथ दशरथकर, उमेश जाजू, राजू सोनुने, राहुल सुरोशे, प्रशांत राठोड, आकिब रिझवी, बाबाराव उबाळे यांनी अथक परिश्रम घेतले. तर दोन दिवसीय चाललेल्या या क्रिकेट सामन्यांचे उत्कृष्ट पंच म्हणून सागर गायकवाड, सूरज सुरोशे, अजय बोधने तर समालोचक संदीप बहादुरे व दीपक हरिमकर यांनी उत्कृष्टपणे पार पाडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप बहादुरे यांनी तर प्रास्ताविक पत्रकार चषक दोन हजार चोवीसचे अध्यक्ष मारुती भस्मे यांनी उपस्थितांचे आभार ज्येष्ठ पत्रकार बाबाराव उबाळे यांनी मानले मानले.
अगोदर सुरुवात करण्यात आली बाबा खान यांच्या वतीने. मी त्यांच्यासाठी सर्वांकडून टाळ्यांची अपेक्षा करतो. दोन महिने अगोदर पत्रकार बाबा खान यांनी पत्रकारांनी आपल्या आरोग्याचं रक्षण करण्यासाठी एक पत्रकार क्रिकेट क्लब असावा, पत्रकारांनी ग्राउंडवर खेळायला पाहिजे, यासाठी वेळ काढावा, याच्यासाठी सातत्यपूर्ण त्यांचा पाठपुरावा होता. आणि हो नाही म्हणत म्हणत या क्रिकेट टीम सुरुवात व्हायला सुरुवात झाली. आणि एक पत्रकार दिनाचं औचित्य साधून आपल्या पुसद येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर यांनी पत्रकार दिनाच्या औचित्याने एक सामना ठेवला, पत्रकार वर्सेस इंजिनियर. आणि आठ दिवसाच्या प्रॅक्टिसमध्ये आम्ही ती मॅच जिंकलो. आमचा उत्साह वाढला आणि प्रत्येकाने त्याच्यामध्ये एफर्ट दाखवले. आणि ही सुरुवात होत असताना विजय भाऊ निखाते जे आमच्या या क्रिकेट टीमचे उपकप्तान आहे, त्यांना क्रिकेटची संपूर्ण माहिती होती, त्यांच्याकडे साहित्य होतं आणि ही प्रॅक्टिस समोर वाढत गेली. आमच्या टीमचे मेंबर वाढत गेले आणि ही वाढती मेंबरशिप आमच्या यशस्वी यशामध्ये पदार्पण करत असताना थोडी थोडी वाढत गेली. येथील प्लेग्राऊंड मधील काही क्रिकेट प्रेमींनी आमचा उत्साह वाढवला आणि ही टीम वाढत गेली. आमचा आनंद द्विगुणित होत असताना आम्ही हे पाहिलं की आपलं आरोग्य राखल्या जात आहे, इतरांनाही व्हावा. पत्रकारांना आपलं आरोग्य जपण्यासाठी कुठेही वेळ नसतो. दुसऱ्याचेच कार्यक्रम कव्हर करणे, दुसऱ्याचीच बॉडी बिल्डिंग कव्हर करणे, कोणताही कार्यक्रम असो, सामाजिक असो, राजकीय असो, कोणताही, तर आपल्यासाठीही काही असायला पाहिजे म्हणून क्रिकेट टीम आयोजित केली. त्याची टीमचं पूर्ण नियोजन झालं आणि पाहता पाहता उत्साह वाढून इतरांचा आमच्या आनंदात इतरांचाही आनंद द्विगुणित व्हावा यासाठी आम्ही येथील जे कार्यालयीन कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. त्यामध्ये आमचे विजयभाऊ निखाते यांचा आणि विनयभाई राठोड यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन टीम तयार केल्या आणि टीम सुद्धा उत्साहाने यामध्ये सामील झाल्या. आणि पाहता पाहता आठ टीम झाल्या. मग नियोजन करायचं, आठ टीम झाल्या तर मग नियोजन करण्यासाठी आमची धावपळ सुरू झाली. सर्व पत्रकारांचे मार्गदर्शन सुरू झाले. याच्यामध्ये अनिल भाऊ ठाकूर आणि आमचे बाबाराव दादा उबाळे या ज्येष्ठ मंडळींचे सुद्धा मार्गदर्शन लाभले. आणि आमची ही संपूर्ण टीम या ठिकाणी जेवढे दिसत आहे, बाबा खान, सुरोशे साहेब, फैयदभाई, मनीषभाई, दीपक भाऊ, रविभाऊ देशपांडे, ऋषिकेश आणि या ठिकाणी नसलेले जाजू आणि प्रशांत ठाकरे आणि आमचे दिनेश भाऊ खांडेकर आणि इतरही जे मंडळी होती ती सुद्धा यामध्ये खूप जोमाने कामाला लागली. आणि अवघ्या आठ दिवसामध्ये या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन झालं आणि आठ टीम दोन दिवस खेळल्या. याच्यामध्ये पहिल्यांदाच अँब्युलन्स या ठिकाणी आली, या ठिकाणची स्वच्छता झाली आणि आठ दिवसामध्ये एवढं छान आयोजन झाल्याबद्दल काल जेव्हा शरद भाऊ आले होते आणि त्यांच्यासोबत इतरही दोन चार जणांनी आणि या ठिकाणचे नेहमीचे जे इथूनचे खेळाडू आहेत, जे कार्यक्रम आयोजित करतात असे क्रिकेट टीमचे, त्यांनी सुद्धा आमच्या या आयोजनाबद्दल यशस्वी आणि बारकावे टिपून केलेल्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल त्यांनी आमचे कौतुक केले. याचे श्रेय पूर्ण आमच्या टीमला जाते. अशा प्रकारचं आयोजन नेहमी व्हावं अशी सुद्धा अपेक्षा सर्वांनी व्यक्त केली आणि मी आमच्या सर्व टीमच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शनामुळे आणि जे आश्रयदाते आहेत ज्यांचं सर्व नेहमी मार्गदर्शन राहतं, जे या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत आणि जे या ठिकाणी उपस्थित नाहीत अशांचे सुद्धा जे भरोसा दिला, आमच्यावर विश्वास टाकला, तर नक्कीच आम्ही पुढील सामने सहा जानेवारीच्या निमित्ताने, पत्रकार दिनाच्या निमित्ताने याही पेक्षा मोठे घेऊ असा तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो.
या ठिकाणी आम्हाला काही माहित नसताना या ठिकाणचे काही पंच आहेत, त्यांनी आम्हाला प्रेरणा दिली, घ्या आम्ही आहोत तुमच्या सोबत, आणि त्यांनी सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या सर्व अनिल भैया असेल, संदीप भाऊ असेल, सर्व टीम असेल, सागर भाऊ असेल, या सर्व टीमने आणि पिच साफसफाई, पाणी टाकणे, पूर्ण नियोजन असो, या सर्व टीम या दिल्याबद्दल या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आठ टीमनी यामध्ये सहभाग घेऊन आमचा उत्साह वाढवला, आयोजकांचा उत्साह वाढवला आणि पुसदच्या प्रेक्षकांचे मनोरंजन केले. हाच मनोरंजनाचा कार्यक्रम नेहमी होत राहो आमच्या हातून ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी भरपूर असे नाव घेण्यासारखे आहे, त्यामध्ये प्रथम सुरुवात म्हणून आमचे शरद भाऊ मैन यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले, नक्कीच तुम्ही घेता, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा ठिकाणी. आणि काहींनी आमचा
आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही आमच्या सोबत राहा.
thank you thank you बिलकुल बिलकुल बिलकुल, जे आम्हाला साथ देतील आम्ही त्यांना साथ देणारच आहोत. तर काही आमदारांनी, आता नाव न घेतलेलंच बरं, काही आमदारांनी आमचा फोन उचलला नाही, काही आमदारांनी नकार दिला, असो ती त्यांचे त्यांचं वेळ आहे, निगेटिव्ह नको, तर आम्हाला प्रोत्साहनच मिळालं. असं असतानाही सुद्धा की आमची तोडकी मोडकी एक प्रयत्न झाला, तो यशस्वी झाला, याचा खरोखर आनंद आहे. द्वितीय पारितोषिक जरी मिळालं असलं तरी आम्हाला या खूप मोठा आनंद आहे. प्रथम पारितोषिकापेक्षाही हा मोठा आम्हाला अनुभव आहे, आमचा उत्साह आहे, कारण आम्ही नवीन टीम असतानाही एवढ्या टीमला फाईट देऊ शकलो, हे हा आमचा उत्साह वाढवणारा आहे नक्कीच. यानंतर बरेच जणांचे काही नाव घेण्याचे राहिले असतील. हो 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 येस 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 नाही, ते नियोजितच आहे की ज्यांनी आम्हाला नेहमी सहकार्य केलं, या ठिकाणचे पंचमंडळी आहे, या ठिकाणचे सर्व मंडळी, यांचा मी शरद भाऊंना विनंती करतो. तर कॉमेंटेटर आणि विशेष म्हणजे आमचे दीपक भाऊ हरिणकर यांनी आज काय कॉमेंट्री केली, म्हणजे पत्रकारही कॉमेंट्री करू शकतो याचा हा प्रत्यय आम्हाला इथं आला. आणि त्यांना सुद्धा अगोदर बोलवलं असतं पण आम्हालाच माहित नाही, म्हणजे आपलेच कलागुण आपल्यामध्ये लपून असतात, या निमित्तानं ते बाहेर आले आणि आमच्यातले बी काही क्रिकेटर बाहेर आले, जे आता दिनेश भाऊ खांडेकर आहेत, एवढी असूनही ते याच्यामध्ये क्षेत्ररक्षण करतात आणि बॅटिंग सुद्धा करतात आणि सर्वांचंच सहकार्य यामध्ये लाभलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्वात महत्वाची बाब होती, सर्वच जणांनी चांगली भूमिका निभावली, सर्वच जण प्लेअर होते, परंतु आता मागे कोण राहणार असाही एक प्रश्न निर्माण झाला होता, पेच निर्माण झाला होता. परंतु आमच्या सर्वांनी अगदी मनापासून त्यांचाही धन्यवाद, कारण आम्ही हे जिंकलो, ते बाहेर असतानाही आम्ही जिंकण्यामागे त्यांचाच हात आहे.
यांनी प्रथमच यावर्षी पत्रकार चषक दोन हजार चोवीस द्वारे क्रिकेट मॅचेसचं आयोजन केलं होतं आणि या क्रिकेट मॅचेसमध्ये आठ टीमांनी सहभाग घेतला होता. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या पत्रकार चषकमध्ये पत्रकार संघ हा फाय फायनल फायनलला काय म्हणते तिकडे मराठी अंतिम अंतिम फेरीत पोहोचला आणि उपविजेता ठरला.
अंतिम अंतिम सामन्यात पोहोचलो.
त्याबद्दल पत्रकार संघाचे मी इथं अभिनंदन करतो. तसंच विजे विजेता ठरलेल्या जिल्हा परिषद शिक्षक संघाचे मी इथं विशेष अभिनंदन करतो. मॅन ऑफ the match असलेले, मॅन ऑफ the series झालेले त्यांचे सुद्धा मी इथं अभिनंदन करतो. मारुती भाऊ आपल्या प्रास्ताविकात म्हणाले की आम्हाला नेहमी शरद भाऊ मार्गदर्शन करतात, परंतु मला नाही वाटत की पत्रकारांना मार्गदर्शन करायची गरज आहे.
नेहमीच करतात. नाही नाही नाही
पत्रकार हा समाजाचा पत्रकार हा समाजाचा आरसा आपल्या लेखणीतून ठेवत असतो आणि त्यांनी केलेल्या लेखणीमधून समाज सुधारत जात असते. त्यामुळे पत्रकारांनी अतिशय चांगला हा क्रिकेट सामन्याचे इथं आयोजन केले, त्याबद्दल पत्रकार संघटनेचे मी इथं अभिनंदन करतो. सर्व आपल्या लेखणीतून रविभाऊ सर्व राजकारण्यांना पळो की सळो करून सोडणारे पत्रकार मागील दोन दिवसापासून बॉल पकडण्यासाठी पळत आहेत, त्याचा सुद्धा आनंद त्यांनी लुटला या दोन दिवसात, त्यांचे सुद्धा इथं अभिनंदन करतो. जसं मारुती भाऊ म्हणाले की आपल्या स्वा स्वास्थ्यासोबत इतरांचेही स्वास्थ्य चांगले राहिले पाहिजे, त्याला एक उत्तम उपाय आहे, आपली लेखणी एवढी गोड ठेवायची की सगळ्याचे राजकारण समाजकारणात काम करणाऱ्या मंडळीचे आरोग्य दोन दिवस अजून वाढतील.
इतरांचे.
हा मजाकीचा भाग झाला, परंतु अतिशय खेळमिळीच्या वातावरणात ही टुर्नामेंट पार पडली. आताच सांगण्यात आलं की दीपक भाऊंनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची अँकर कॉमेंट्री समालोचन इथं केलं. पत्रकारात सुद्धा हा गुण असतो असं तुम्ही म्हणाले. पत्रकारात अष्टपैलू व्यक्तिमत्व असते पत्रकार ही व्यक्ती, त्यामुळे त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम तुम्ही या टुर्नामेंटच्या माध्यमातून केलं.
वेगळे वेगळे.
त्यामुळे पुन्हा एकदा सर्व विजयी टीमचं man of the match, man of the series, उपविजेता टीमचं मी इथं अभिनंदन करतो. मला या कार्यक्रमाचा अध्यक्ष केलं, माझा जो मान सन्मान केला त्याबद्दल मी आपले सर्वांचे पत्रकार संघाचे धन्यवादही व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय सहकार, जय शिवराय.